अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी मराठा आरक्षणाचा फॉर्म्युला तयार आहे अर्धा तास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेळ द्यावा उपवर्गीकरण करून धनगर ओबीसी मराठा भटके विमुक्तांना वाढीव आरक्षण देता येईल या आरक्षणामुळे समाजाला फायदा होईल कुणाच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही चोवीस डिसेंबर पूर्वी मनोज जोरांगी यांच्या हातात जी आर देता येईल फक्त मुख्यमंत्र्यांनी चर्चेसाठी अर्धा तास वेळ द्यायला हवा मात्र ते वेळ देत नाहीत असा आरोप माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केलाय निश्चितच मराठा समाजाला आरक्षण देता येईल आपल्याला सब कॅटेगरीशन करून देता येईल जसं मराठा कुणबी लेवा पाटील पाटीदार आणि राजपूत या समाजाचे ग गट करून त्यांना आपल्याला आरक्षण देता येईल नऊ ते दहा पर्सेंट आरक्षण देता येईल आणि ओबीसी समाजाला सुद्धा धक्का लागणार नाही त्याच वेळेस आपण बारामूळतेदारला सुद्धा तीन पर्सेंट आरक्षण वेगळं त्यांची मागणी आहे ती पण ते करता येईल आणि जे मुळात आता आरक्षण आहे ओबीसीचं ज्या ओबीसीची भी भीती आहेत लोकांना तर आमचं माझ्या फॉर्म्युलात असं सांगतो हो आहे की जे भटके समाज आहे त्यांना अडीच टक्के आरक्षण आहे ते तीन टक्के करता येईल जो विमुक्त समाज आहे त्याच्यात बंजारा वडर वगैरे आहेत त्यांना तीन टक्के आरक्षण आहे ते चार टक्के करता येईल आणि धनगर समाजाला साडेतीन टक्के आरक्षण मिळालं आहे त्यांनासुद्धा चार टक्के आरक्षण करता येईल अशा प्रकारे पुनर्रचना एकंदरीत काय तर ओबीसीचं जे आरक्षण आहे त्याची पुनर्रचना करून आपल्याला आरक्षण देता येईल सब कॅटेगरीजम करून देता येईल आणि कायदेशीर आहे सर्वोच्च न्यायालयाच्या इंद्रा सहानी मध्ये ज्या काही सूचना केल्या होत्या जे के काही सजेशन आलेले आहे त्याप्रमाणे आहे परंतु दुर्दैव आहे की आपलं महाराष्ट्र गव्हर्नमेंट माझ्या या, या फॉर्म्युल्याकडे बघायलाही तयार नाही त्यांना भीती ओबीसीची भी वाटते आणि ओबीसीची भीती टी वाटते म्हणून ते आर आरक्षणाला धक्का लागेल असं म्हणतात माझं म्हणणं आहे की सत्तावीस पर्सेंट आरक्षणाला मुळी धक्का लागणार नाही सत्तावीस पर्सेंट ओबीसीचं सोडून आपण मराठ्याला आरक्षण देऊ शकतो परंतु जोपर्यंत आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माझा फॉर्म्युला बघणार नाही त्यांना ते करणार नाही माझ्याकडे फॉर्म्युला तयार आहे रेडी आहे आणि त्यानंतर याच्याही उप आता जी आरसुद्धा ड्राफ्ट करून ठेवलेला आहे म्हणजे चोवीस तारखेच्या आत आज जर मला मुख्यमंत्री भेटले उपमुख्यमंत्री भेटले तर चोवीस तारखेच्या आत आपण त्याच्या हातात धरांगी पाटलाच्या हातात जी आर घेऊ शकतो हा के बाबा जी आर हे आरक्षण बेधडा धड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह